आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
वयोश्री योजनेअंतर्गत साठ वर्षापुढील सातशे वीस ज्येष्ठ नागरिकांची रविवार, सोमवार असे दोन दिवस तपासणी करण्यात आली असून लवकरच त्यांना तपासणीनुसार आवश्यक ते साहित्य वाटप करण्यात येणार असल्याची माहिती भाजपाचे तालुका अध्यक्ष सुरेशराव बाणकर यांनी केलं आहे. ब्राह्मणी येथे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, प्रधानमंत्री दिव्यांग केंद्र अहिल्यानगर यांच्या वतीने ब्राह्मणी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सहाय्यक साधने वाटपासाठी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराच्या शुभारंभप्रसंगी वारकरी सेवा संघाचे अध्यक्ष बाळकृष्ण बन बानकर, जिल्हा परिषदचे माजी सदस्य विक्रम तांबे, ब्राह्मणी सोसायटीचे चेअरमन शिवाजी राजदेव, भाजपाचे तालुका अध्यक्ष सुरेशराव बनकर, सरपंच सुवर्णाताई बाणकर, उपसरपंच महेंद्र तांबे, ग्रामपंचायत सदस्य अर्चना गायकवाड, आशाबाई वाकडे, भाऊसाहेब तारडे, दादासाहेब हापसे, बाळासाहेब देशमुख, चंद्रभान राजदेव, बाळासाहेब हापसे, नारायण हापसे, मच्छिंद्र गायकवाड, प्रभाकर हापसे, प्रकाश हापसे, अनिल ठुबे, अशोक नगरे, श्रीकृष्ण तेलोरे, महेंद्र हापसे, ग्राम महसूल अधिकारी जालिंदर पाखरे, ग्राम विकास अधिकारी संदीप शेटे, अनु आप्पा भानू आप्पा मोकाटे, गिरिराज तारडे, बाजीराव आडसुरे आदी उपस्थित होते. शिबिरात साठ वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या जवळपास सातशे लाभार्थ्यांना मोफत साहित्य मिळणार आहे. तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी समन्वयकांना डॉक्टर सुरजन भालेराव व टीम तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत.